चढायचं असलं तर बघ ना जर. ही आहेत हुंबर हुंबर. हे आंब्या पिकलेलं भरपूर आहेत, ते पिवळे वगैरे झालेले आहेत. कामं भरपूर येऊन ठेपली होती, म्हणजे भरपूर कामं होती अंगावर, त्यामुळं त्या कामातून कधी वेळच नाही भेटला ब्लॉग बनवण्यासाठी वगैरे. तर आता मी चाललो आहे आंबा आणायसाठी, ते पण लोणच्याला. मी पूर्ण दाखवला आता लोणच्याचा काय पूर्ण प्रोसेस दाखवणार नाही, बाकी बघूया की आंबे किती वगैरे भेटतात पिकलेले वगैरे. कारण पूर्वी वगैरे हे करायचेच, आडी वगैरे घालायचे, आता कोण सहसा आडी वगैरे घालत नाही, असेच पडून झाडाखाली सोडून जातात वगैरे. मग त्यासाठीच आम्ही आंबे वगैरे आणण्यासाठी चाललो आहे. माझ्यासोबत आहे सोपान. पहिला असाच भरपूर वेळा बघितला असतील, रोज जे बघतात व्हिडिओ त्यांना समजलंच असेल, त्यासाठी चालू आहे. हा आमचा रोड नवीन बनवायचा चालू आहे. हा रोडचा नवीन हायवे डायरेक्ट 2 महिने झालं हे काम चालू आहे रोडचं पूर्ण. इथे पूर्ण सक्कलच होता असा भाग, पूर्ण तो प्लेन केला. एक जवळपास एक 10 ते 15 फूट उंची वाढवली तिथं. आणि ब्रिज पण तो वर घेतला आहे उंचावरून. ब्रिज काही साईडनं काही दिसत नाही ते. आणि आजूबाजूचा जो माळ आहे पूर्ण जळल्यामुळं पूर्ण हे दिसतोय काळा कीट. पावसाळ्यामध्ये हा जो देखा आमच्या इथं हे असतंय, हा डोंगरावरून जर बघितलं तर बघण्यालायक असतंय. उन्हाळ्यात जर आमच्या गावी आलं तर बोलणार की कुठे वाळवंटात आलं आहे, पण जेव्हा पावसाळ्यात वगैरे आला तर एकदम भारी असतोय, म्हणजे निसर्गरम्य वातावरण वगैरे. थोड्या दिवसापूर्वी आणि मी एक ब्लॉग टाकला होता, कोंबड्या, कोणीतरी बॉयलर कोंबड्या गोण्याच्या गोण्या भरून आमच्या इथं रस्त्याच्या साईडला पलटी केल्या होत्या, इथेच पलटी केल्या होत्या. त्या कोकल्यांना डबरा खणून त्या पूर्णपणे मुजवल्या. तर आता आम्ही चाललो आहे खाली, खाली एक शेती आहे, तिकडे आंब्याची वगैरे झाडं भरपूर आहेत, तिकडेच चाललो आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर जास्त वेळ न घेता सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. यावरती डोंगरावरून गेला ना भरपूर चारी बाजूंची दुनिया दिसते, चारी बाजूची, सॉरी तिन्ही बाजूची, पाठची काय दिसणार नाही इकडची. बाकी इकडं काळामोठी धरण, तिकडं पलीकडे वगैरे राधानगरी धरण सर्व काही दिसतंय. इथेच तो ढीग पडला होता कोंबड्यांचा, पक्का वगैरे आहेत. मग इथेच खड्डा करून तो पूर्णपणे गाडलं गेलं, कारण कुत्रे वगैरे खाली तर ती मरणारच होती. मग ती ज्याने ज्याने कुत्र्याने खाल्ली ती जगल्यात की मेल्यात काय माहीत.
भरपूर दिवसांनी आलो इकडे. जवळपास मला वाटतं गेल्या वर्षी एक रानातील भटकंती म्हणून एक व्हिडिओ टाकला होता, तेव्हा व्हिडिओ बनवला होता, त्यावेळी आलो होतो. त्यानंतर एक वर्षाने आलो इकडे. बाकी इथं दुसरं एक आंब्याचं झाड होतं, ते कटिंग केलं आहे. ह्या आंब्या हा आहे पण ह्याला काहीच नाही. ह्या शेताला बोलतात चेरील आणि पुढच्या शेताला संधी आहेत. चालू आहेत सुगीचे दिवस, त्यामुळे शेणखत वगैरे शेतामध्ये आणून टाकलं आहे. परत तरवा वगैरे कुळवून वगैरे ठेवलेला आहे. जेव्हा आता वाट बघायची म्हणजे चिरणीचीच फक्त, त्यामुळे आता ते पाऊस केव्हा येतो तीच वाट बघतात. पाऊस मोजून एक रात्रीचा पडला होता आणि एक तो पण रात्रीचाच पडून गेला. दिवसाचा पाऊस एक पण नाही आमच्याकडे पडला अजून, त्यामुळं अजून कोणी चिरणीला हात लावलेला नाही आहे. एवढा माळ फिरल्यानंतर तिथं 2-3 आंबे असून दिसलं, पण ते छोटं होतं. इथे बऱ्यापैकी आंबा आहेत. लोणच्यासाठी आंबा म्हणजे त्यामध्ये केसरी लागतो, साल जाड आणि गरब वगैरे असा एकदम जास्त नको, म्हणजे मीडियमच. पण तसं बघायला गेलं तर तसा आंबा शोधून भेटतच नाहीत. मग जे गावल ते फावल. चढायचं असलं तर बघ, नाही तर राहू दे. इथे एक पिकलेला पडलाय. पिकलाय रे. गोड आहे. मस्त आहे. मार की. त्याने दगडाने एक पिकलेलं पडला मस्तपैकी. आणि ही आहेत हुंबर, हुंबर किडे वगैरे असतात, बघून खावं लागतात. हे घे खा. खराब आहे वाटतंय, टाकून दे. भरपूर पडलं, ढीक खाली पडलाय. तिथल्या आंब्याला जरा कसा गर वगैरे जास्त मोठा आहे आणि साईज तिची वाटत नाही, एकदम केसर वगैरे नाही जास्त. तर इथे आम्ही आलो या छोट्या आंब्यावर खाली. तर इथला आंबा मी चेक केला तर थोडा योग्य वाटला, तर तोच काढतो याचे थोडे. जेवढ्या पण आंब्याचा आंबा काढलं सगळ्या आंब्याचं गोड होतं. एकाच आंब्याचा तेवढा मधला एक छोटा एक गावला होता, तोच तेवढा आंबट लावला, नाही तर सगळ्याचा आंबा एकदम क्वालिटी. हे आंब्यावर पिकलेलं भरपूर आहेत, ते पिवळे वगैरे झालेले आहेत. खाली पण पडल्यात, खाली पण मस्तपैकी पिवळं धमक असं पडल्यात.
तिकडं आणि ढीग लागलाय खाली. ते जेवढं झाडा पिकलेलं आहेत तेवढंच खाली पण पडलेलं आहे ढीग पिकलेला आंब्याचा. झाडाखालीच भरपूर पडले होते, त्यामुळे काय झाडावले काढले नाहीत, एवढेच बस झाले. मी ढीगभर पिवळा आंबा म्हणून एकदम पिवळं खड दिसतं म्हणून गोळा जर केलेत, पण अजून ते बघितलं नाही आंबट आहे की गोड आहे. मस्त आहे रे, सगळ्या आंब्याचा गोड आंबा आहे. आणि काटीम पाडतोय. तर चाललोय आता आम्ही घरी. आंबं खाऊ खाऊनच पोट जाम झालंय, भरलंय. प्रत्येक आंब्याचं एक दोन एक दोन आंबं खायचंच आहेत सगळीच, तरी बऱ्यापैकी गावलत. आता एक आंबं वगैरे उतरत नाहीत वगैरे, पहिली आडी वगैरे घालायची, आता हे असंच पडून वगैरे सडून जातात झाडाखाली वगैरे आणि नंतर कुजून जातात, दही होते. तर हा छोटासा ब्लॉग मी इथे संपवतोय. भरपूर दिवस झालं म्हटलं ब्लॉग नाही बनवला, काही कमेंट पण येत होत्या, खूप दिवस झालं व्हिडिओ नाही येत, त्यासाठी म्हटलं चला हे छोटासा काय होईना व्हिडिओ करूया. तर ह्या व्हिडिओचा मी घेतो निरोप. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.